आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की नंदिनीने पिहूच्या मनातली भीती बाहेर काढण्यासाठी आणि पिहूच्या मनात जे काय चाललंय ते सगळं समोर आणण्यासाठी काउन्सिलर बोलवलेली असते. आणि मग ज्यावेळी काउन्सिलर पिहूसोबत या सगळ्या विषयावर बोलत असते त्यावेळेला पिहूच्या मनातल्या काही गोष्टी बाहेर येतात, परंतु वसुंधराने पिहूला भीती घातल्यामुळं पिहू खूप घाबरलेली असते आणि मग मनातलं सगळं सत्य ते सांगण्यासाठी घाबरते आणि काउन्सिलरला म्हणते की मला हा गेम इथेच थांबवायचा आहे, मला पुढे काहीच बोलायचं नाही आहे, माझं खूप डोकं दुखतंय. आणि त्याच्यामुळे मग पिहू पुढे काहीच बोलत नाही आणि जे काही सांगितले ते ऐकून मग काउन्सिलर घरातल्या सगळ्यांसमोर येते. काउन्सिलर नंदिनीला सांगते की पिहूच्या मनामध्ये कसली तरी भीती आहे आणि ती भीती एका सिक्रेटशी आहे आणि ते सिक्रेट तुझ्याशी आहे. नंदिनीशी काहीतरी सिक्रेट जोडलेला आहे आणि त्याचीच भीती पिहूला वाटते. हे ऐकल्यानंतर घरातले सगळेजण आणि नंदिनीसुद्धा खूपच शॉक होते. पण काउन्सिलर घरातल्या सगळ्यांना सांगते की तुम्ही सगळ्यांनी आता पिहूला सांभाळून घ्या, तिला आता कुठलेच प्रश्न विचारू नका, कारण ती खूप घाबरली. हळूहळू तिच्या मनातून तुम्ही ते सगळं बाहेर काढा आणि तिला आता जपा, असं सांगून काउन्सिलर तिथून निघून जाते. पण त्यावेळेला मग मानिनी म्हणते, नंदिनी आपण एक प्रॉब्लेम सोडवायला गेलो आणि दुसऱ्याच प्रॉब्लेमने डोकं वर काढलंय, ते असं का म्हणाले असतील की तुझ्याशी काहीतरी सिक्रेट आहे म्हणून? त्यावेळेला मग रम्या आणि वसुंधरा खूप घाबरलेले असतात. मग रम्या मुद्दामच पुढे येत म्हणते, मला माहिती आहे की त्या असं का म्हणाल्या, ह्या नंदिनीनेच पिहूला काहीतरी केलं असणार, त्याशिवाय पिहू नंदिनीचं नाव का घेईल? असं तर नाही ना की नंदिनी आपल्यासमोर पिहूसोबत एक वागते आणि आपल्या माघारी एक वागते. रम्याने नंदिनीबद्दल असं बोलल्यानंतर सगळेजण खूप शॉक होतात. मानिनीला आणि जीवाला तर रम्याचा खूप राग येतो. जीवा म्हणतो, रम्या काय बोलतेस तू हे? नंदिनी गप्प बसते म्हणून तू काहीही बोलू नकोस. त्यावेळेला रम्या म्हणते, मी फक्त अंदाज बांधला जीवा, तू इतका का चिडतोयस? मान्य आहे की नंदिनी तुझी बायको आहे, परंतु आपल्या पिहूला इतका त्रास का होतोय याचा सगळ्या अँगलने विचार करायलाच हवा ना. त्यावेळेला मानिनी म्हणते, रम्या ह्या बाबतीत आम्ही विचार करतो काय करायचं ते, कारण तू कुठल्याही अँगलने विचार केलास ना तरी तू शेवटी नंदिनीचंच नाव घेणार आहेस. तुझा बाण हा नेहमी नंदिनीकडेच असणार आहे हे आम्हा सगळ्यांना माहिती आहे. त्यावेळेला मग रम्या म्हणते, असं का बोलतेस मामी तू, आणि तुझा एवढा विश्वास आहे का त्या काल आलेल्या सुनेवर? काउन्सिलरने सांगितलं की पिहूने नंदिनीचं नाव घेतलं, ह्याचा अर्थ कळतो का तुम्हा सगळ्यांना? त्यावेळेला मग पार्थ समोर येत म्हणतो, रम्या तुला हवा तो अर्थ तू काढू नकोस, तू काय बोलतेस त्याच्यामुळे घरात ताण निर्माण होईल, हे असं वागून चालणार नाही, याचा त्रास पिहूला सुद्धा होऊ शकतो. काउन्सिलर काय बोललेत की पिहूची काळजी घ्या. त्यावेळेला रम्या म्हणते, अरे पण मी फक्त, आणि पुढे रम्या काय बोलणार इतक्यात वसुंधरा पुढे येत म्हणते, गप्प बस रम्या, तुला किती वेळा सांगितलंय तू शांत बस, तुला सवयच आहे का सगळ्याकडून बोल लावून घेण्याची?
उगाच आता तू विषय वाढवू नकोस. त्यावेळेला रम्या म्हणते, आई मी विषय वाढवत नाहीये. त्यावेळेला वसुंधरा चिडून म्हणते, मी ते सांगते तुला, गप्प बस. अगं किमान अशा ठिकाणी तरी बोल की जिथे तुझ्या शब्दाचा मान राखला जाईल. आणि मग वसुंधराच्या या बोलण्याचा घरातल्या सगळ्यांना खूपच राग येतो. मानिनी म्हणते, ताई काय बोलताय तुम्ही? तुम्ही तिची समजूत काढताय की आमच्या विरुद्ध गैरसमजाला खतपाणी घालताय? आणि खरंच तुमच्या शब्दाला मान नाहीये का या घरात? रम्या नंदिनीला वाटेल ते बोलते, तुम्ही तिचे तुम्ही तिचे कान खेचण्याऐवजी तुम्ही तिलाच पाठीशी घालताय. तेव्हा वसुंधरा म्हणते, हो ग बाई मानिनी, मी आणि माझी मुलगी कायम वाईटच बोलतो आणि तू आणि तुझ्या दोन्ही सुना नेहमी चांगलंच वागता. आणि वसुंधरा रम्याला म्हणते, तू रूममध्ये चल, तुला काय दगडांवरती डोकं आपटूनच घ्यायचंय का? तू चल रूममध्ये. म्हणून वसुंधरा रम्याच्या हाताला धरून रूममध्ये नेत असते. त्यावेळेला मग नंदिनी म्हणते, एक मिनिट थांबा वसू आत्या. आणि मग नंदिनी रम्याला म्हणते, रम्या तू सांग, तू म्हणतेस ना की पिहूला माझी भीती वाटते, पिहूच्या बाबतीमध्ये मीच काहीतरी केले, तर तू मला सांग की मी असं काय केलं असेल की पिहूला माझी भीती वाटते. तेव्हा रम्या म्हणते, आता ते आम्ही कसं सांगणार, तू काय केलंस ते आम्हाला कसं माहिती असणार? आमच्या मागे तुझं काय सुरू असतं ते तूच कबूल करायला हवंस ना. आणि रम्याने असं म्हणल्यानंतर जीवा रम्यावर खूप चिडतो आणि म्हणतो, इनफ रम्या, आता इथून पुढे एक शब्दसुद्धा बोलू नकोस. तू काय बोलतेस तुझं तुला तरी कळतं का? जर नंदिनीने काही केलं असतं तर पिहू तिच्या जवळ जरी गेली असती का? विचार कर ना जरा. ती तिला घाबरून प्रत्येक वेळी पळून गेली असती. आणि जीवाने असं म्हटल्यानंतर वसुंधरा खूप घाबरते. तिला तो सीन आठवतो की तिला बघितल्यानंतर पिहू कशी पळून जात होती ते. आणि मग वसुंधरा जीवाला जीवाला म्हणते, जीवा आता तू तरी शांत हो, उगाच आरडाओरडा करू नकोस. आणि तुम्हा सगळ्यांना रम्या चुकीची वाटते ना तर मी खडसावते तिला, आणि तुमची नंदिनी धुतल्या तांदळासारखी आहे ना तर गोंजारत बसा तिला. आणि रम्याला म्हणते, आता तू एक शब्द जरी तोंडातनं काढलास ना तर बघ, चल रूममध्ये, असं म्हणत वसुंधरा रम्याला तिथून घेऊन जाते. तर नंदिनीला मात्र वसुंधराच्या आणि रम्याच्या बोलण्याचं खूप वाईट वाटतं.